रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम. जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित।
अमेरिकेच्या सागरी तटाच्या बाजूला फ्लोरिडा आणि अटलांटिक ओशनच्या मध्ये एक जागा आहे, ज्या जागेला मिस्टिरियस प्लेस म्हटलं जातं. या मिस्टिरियस प्लेसचं नाव आहे bermuda triangle. या बर्म्युडा ट्रायंगलला मिस्टिरियस यासाठी म्हटलं जातं कारण या बर्म्युडा ट्रायंगलच्या वरून जे कोणतं विमान जाईल ते गायब होऊन जातं. या बर्म्युडा ट्रायंगलच्या समुद्रातून जे कोणतं समुद्री जहाज जाईल ते जहाज सुद्धा गायब होऊन जातं आणि त्यानंतर समुद्री जहाज असो किंवा विमान असो यांचा कधीही कुठलाही थांग पत्ता लागत नाही. यांची शोध मोहीम करण्यासाठी गेलेलं शोध पथक सुद्धा आजपर्यंत कधीही परत आलेलं नाही. शोध पथकातल्या प्रत्येकाचा मृत्यू झालेला आहे. म्हणजेच काय, तर हा bermuda triangle त्याच्यापाशी येणाऱ्या प्रत्येकाला गिळून टाकतो, नष्ट करतो, संपवून टाकतो. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सुद्धा असाच एक bermuda triangle आहे ज्याचं नाव आहे माननीय शरदचंद्र पवार. आणि शरदचंद्र पवार यांना bermuda triangle हे नाव आम्ही दिलेलं नाही, तर हे ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर यांनी दिलेलं आहे. आणि हे अत्यंत समर्पक असं नाव आहे शरदचंद्र पवार यांचं, ते म्हणजे bermuda triangle. तर महाराष्ट्राचा हा bermuda triangle पुन्हा एकदा सक्रिय झालेला आहे आणि आतापर्यंत यांनी उबाठा गटाचं जे विमान गिळंकृत केलेलं होतं, आता इथून पुढे उबाठा गटाचं समुद्री जहाज सुद्धा हा bermuda triangle गिळंकृत करणार आहे अशीच लक्षणं आणि चिन्ह दिसायला लागलेली आहेत. कारण हा bermuda triangle पुन्हा एकदा सक्रिय झालेला आहे, मात्र ही गोष्ट अजूनही उबाठाच्या लक्षात आलेली नाहीये. sharad pawar यांच्या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीबद्दल नेहमीच एक गोष्ट अशी सांगितली जाते की जो कोणी sharad pawar यांच्या वळचणीला लागला किंवा sharad pawar यांच्या जवळ गेला तो राजकीय दृष्ट्या संपलेला आहे. म्हणजेच काय की sharad pawar यांच्या जवळ जाणं ही एक प्रकारे राजकीय आत्महत्या असते आणि अनेक जणांनी आजपर्यंत अशी आत्महत्या केलेली आहे. sharad pawar यांच्या जवळ गेल्याने आजपर्यंत अनेकांचं राजकीय करिअर उद्ध्वस्त झालेलं आहे आणि याचं एक मूर्तिमंत जिवंत उदाहरण नुकतंच आपण बघितलेलं आहे, ते म्हणजे उद्ध्वस्त वाकरे म्हणजेच आपले कोमटराव. ज्याप्रमाणे भाऊ तोरसेकर यांनी शरदचंद्र पवार साहेब यांना bermuda triangle हे नाव दिलेलं आहे, त्याप्रमाणेच महाप्रपंचने उद्ध्वस्त वाकरे यांना कोमटराव हे नाव दिलेलं आहे, कारण कोमटराव सतत कोमट पाणी पिऊन नको नको ते सल्ले देत असतात आणि अति कोमट पाणी पिल्यामुळे यांच्या बुद्धीवर परिणाम झाला आणि त्यामुळे हे बायकी टोमणे जरा जास्तच मारायला लागलेले आहेत. तर आता कोमटरावांचं समुद्री जहाज हे बर्म्युडा ट्रायंगलच्या जवळपास भटकायला लागलेलं आहे. तसं ते 2019 पासूनच बर्मुडा ट्रायंगलच्या आजूबाजूला घिरट्या मारत होतं. मात्र बर्मुडा ट्रायंगलने यांचं विमान गिळंकृत केलं हे यांच्या अजूनही लक्षात आलेलं नाही आणि आता यांचं समुद्री जहाज सुद्धा bermuda triangle गिळंकृत करणार आहे. शरदचंद्र पवार यांनी नुकतीच एक पत्रकार परिषद घेतली आणि ही पत्रकार परिषद घेत असताना त्यांनी विषयांतर केलं. विषयांतर करून बोलत असताना ते उबाठा या गटावर बोलले. नुकताच शिवसेना उबाठा गट आणि शिवसेना शिंदे गट या दोघांनीही वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मेळावे घेतले. या मेळाव्यांवर बोलत असताना शरदचंद्र पवार साहेब असं बोलून गेलेले आहेत की मी दोघांचेही मेळावे बघितले, मात्र उबाठा गटामध्ये मेळाव्याला जी गर्दी जमलेली होती ती शिंदे सेनेच्या मेळाव्यापेक्षा जास्त गर्दी मला बघायला मिळाली. यावरूनच असं दिसतंय की उबाठा गटाची लोकप्रियता ही शिंदे सेनेपेक्षा जास्त आहे. बघा, आता हा bermuda triangle म्हणजेच sharad pawar कोमटरावांची स्तुती करायला लागलेला आहे. याचाच अर्थ असा आहे की bermuda triangle आता पुन्हा एकदा कोमटरावांना स्वतःकडे आकर्षित करू लागलेला आहे. लोकसभेला ज्या शिवसेनेकडे या अगोदर 19 खासदार होते त्या शिवसेनेकडे आता फक्त 9 खासदार उरलेले आहेत आणि विधानसभेला तर यांचा पार धुव्वा उडालाय. 90 जागी लढून सुद्धा यांच्या हाताला फक्त 20 आमदार लागले, तर त्याच ठिकाणी 80 जागा लढून शिंदे सेनेने 60 आमदार निवडून आणलेले आहेत आणि महाराष्ट्रातल्या मतदारांनी दाखवून दिलेलं आहे की खरी शिवसेना कोणाची आहे. मात्र तरी सुद्धा हा bermuda triangle जो आहे म्हणजे sharad pawar जे आहेत ते पुन्हा पुन्हा कोमटरावांना भ्रमित करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि आता BMC निवडणुकांमध्ये सुद्धा या कोमटरावांना स्वतःच्या मांडीवर बसवून यांचं हे समुद्रात भरकटलेलं जहाज सुद्धा हा bermuda triangle नक्कीच गिळंकृत करणार हे वेगळं सांगण्याची अजिबातच गरज नाहीये. sharad pawar नावाचा bermuda triangle जेव्हा जेव्हा सक्रिय झालेला आहे तेव्हा तेव्हा कोणाचा ना कोणाचा तरी राजकीय बळी गेलेला आहे हे तितकंच खरं आहे मित्रांनो. आणि आता कदाचित BMC निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उबाठा गटाचा बळी जातो की काय अशी स्थिती निर्माण झालेली आहे. दुसरीकडे सगळ्यात महत्त्वाची घटना अशी घडलेली आहे की उबाठा गटाने म्हणजेच आपल्या कोमटरावांनी आणि पेंग्विनने विधानसभा निवडणुकीनंतर विजयी झालेल्या devendra fadanvis यांची वारंवार भेट घेण्याचा प्रयत्न केला. ज्यांना हे अगोदर फडतूस बोलले, कलंक बोलले, टरबूज बोलले, त्याच devendra fadanvis यांच्यासाठी पुष्पगुच्छ घेऊन nagpur अधिवेशनामध्ये हे लाळगोटेपणा करत फडणवीसांची भेट घ्यायला गेले, मात्र फडणवीस यांनी हवी तशी दाद दिली नाही. एका पत्रकाराने devendra fadanvis यांना प्रश्न विचारला होता की राज ठाकरे आणि uddhav thackeray यांच्या बाबतीत तुमचं काय मत आहे, तेव्हा devendra fadanvis असं बोलून गेले होते की राज ठाकरे हे माझे खूप चांगले मित्र आहेत आणि त्यांचे आणि माझे खूप चांगले संबंध आहेत, मात्र uddhav thackeray हे माझे शत्रू नाहीत. म्हणजे बघा, devendra fadanvis यांनी असं सांगितलेलं आहे की uddhav thackeray हे माझे मित्रही नाहीत आणि शत्रूही नाहीत, म्हणजे शत्रू समजण्याच्या लायकीचे सुद्धा uddhav thackeray नाहीत. कदाचित असंच devendra fadanvis यांना सुचवायचं होतं. मात्र दुसरीकडे हा bermuda triangle devendra fadanvis यांच्या या विधानाच्या अगदी विपरीत विधान करतात की उबाठा गटाच्या मेळाव्याला खूप जास्त गर्दी होती, याचा अर्थ असा आहे की पुन्हा एकदा उबाठा गटाची लाट उसळणार आहे. अहो पण ही लाट उसळली जरी तरी ही यांच्याच अंगलट येणार आहे आणि या लाटेमध्येच उबाठा गटाचं समुद्रात भरकटलेलं जहाज साफ बुडून जाणार आहे हे वेगळं सांगण्याची गरजच नाहीये. उबाठा गटाच्या या समुद्रामध्ये भरकटलेल्या जहाजाला ऑलरेडी जागोजागी खिंडारं पडत चाललेली आहेत. sambhajinagar असो, pune असो, नांदेड असो, धुळे असो, या प्रत्येक शहरांमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये यांच्या गटाला मोठे मोठे खिंडारं पडतायत. यांचे कार्यकर्ते पदाधिकारी यांना सोडून चाललेले आहेत. मात्र पिता पुत्र नेहमीप्रमाणे असंच सांगत आहेत की ज्यांना जायचंय त्यांनी जा, आम्ही कोणालाही थांबवणार नाही. जे गेले ते कावळे, जे राहिले ते मावळे, हा यांचा घिसापिटा जुना डायलॉग हे अजूनही मारत आहेत. मात्र हे या गोष्टीचं अजूनही अवलोकन करायला तयार नाहीत, आत्मपरीक्षण करायला तयार नाहीत की आपलं नेमकं कुठं चुकतंय, आणि हे अजूनही sharad pawar यांच्यावर विसंबून आहेत. यांची सगळी भिस्त अजूनही sharad pawar यांच्यावरच आहे. विचार करा मित्रांनो, ज्या sharad pawar यांचे विधानसभा निवडणुकीमध्ये स्वतःचेच 10 आमदार निवडून आलेले आहेत. अहो यांना साधी 2 आकडी आमदारांची संख्या सुद्धा व्यवस्थितपणे गाठता आलेली नाही. त्या शरदचंद्र पवार साहेबांवर उबाठा गट आता विसंबून आहे. म्हणजे मराठीमध्ये एक म्हण आहे, उघड्यापाशी नागडं गेलं, रातभर हिवानं कुडकुडून मेलं, अशी गत उबाठा गटाची होणार आहे हे निश्चित. त्याचं कारण असं आहे की शरदचंद्र पवार साहेब यांना माहीत आहे की mumbai मध्ये आपली म्हणावी तशी ताकद अजिबातच नाहीये. त्यामुळे BMC निवडणुकांमध्ये आपले 5-7 नगरसेवक जरी निवडून आले तरी त्यावर शरदचंद्र पवार साहेब समाधान मानतील. मात्र हेच समाधान उबाठा गट मानणार आहे का? आणि BMC निवडणुकांमध्ये विपरीत निकाल जर लागले तर मात्र उबाठा गटाची मोठी गोची होणार आहे. 2017ला BMCच्या ज्या निवडणुका झालेल्या होत्या त्याचा निकाल जर बघितला तर भारतीय जनता पक्ष आणि उबाठा गट यांच्यामध्ये फक्त आणि फक्त 2च नगरसेवकांचा फरक होता. म्हणजे उबाठा गटाला म्हणजेच त्यावेळच्या संपूर्ण शिवसेनेला 84 नगरसेवक निवडून आणता आले होते आणि भारतीय जनता पक्षाला 82 नगरसेवक निवडून आणता आले होते. 2 नगरसेवकांचा फरक होता.
नंतर मात्र उबाठा गटाने म्हणजेच या शिवसेनेने म्हणजेच कोमटरावांनी राज ठाकरे यांचे 6 नगरसेवक फोडले आणि स्वतःची संख्या 90 वर नेली. त्याच वेळी जर devendra fadanvis यांना वाटलं असतं तर तोडफोड करून किंवा राज ठाकरे यांच्याशी हातमिळवणी करून ते mumbai महानगरपालिकेवर स्वतःचा महापौर बसवू शकले असते. मात्र तेव्हा उदारमतवादी असलेले आणि अत्यंत सहिष्णू असलेले, शिवाय सद्गुण विकृतीनं पछाडलेले devendra fadanvis यांनी स्वतःचा म्हणजे भारतीय जनता पक्षाचा महापौर BMC मध्ये बसवण्याची संधी हुकवली. मात्र आता यंदा असं अजिबातच होणार नाहीये, कारण या दोघांमधलं जे वाकयुद्ध आहे ते आता सध्या शिगेला पोहोचलेलं आहे. devendra fadanvis हे समोर येऊन जरी काही बोलत नसले तरी देखील devendra fadanvis ज्या पद्धतीने सध्या राजकारण करत आहेत किंवा ज्याप्रमाणे ते रणनीती आखत आहेत त्यावरून एक गोष्ट स्पष्ट होत चाललेली आहे की BMC निवडणुकांमध्ये हे uddhav thackeray म्हणजेच कोमटरावांच्या गटाला पुरतं पाणी पाजणार आहेत. इकडून ह्यांना पाणी पाजायला भेटणार आणि तिकडून bermuda ट्रायंगलच्या म्हणजेच sharad pawar यांच्या रहस्यमयी समुद्रामध्ये uddhav thackeray म्हणजेच कोमटरावांचं हे भरकटलेलं जहाज साफ बुडून जाणार आहे. तेव्हा मित्रांनो, इथून पुढे आता बघणं अत्यंत रंजक असेल की कशा पद्धतीने हा bermuda triangle अजून वेगवेगळ्या प्रकारे उबाठा गटाच्या या समुद्रातल्या भरकटलेल्या जहाजाला स्वतःकडे आकर्षित करून नेस्तनाबूत करतो. पवार साहेबांचा इतिहास आहे की पवार साहेबांचा हात ज्यांनी कोणी धरला किंवा ज्यांचा हात पवार साहेब यांनी धरलेला आहे तो रसातळालाच गेलेला आहे. हा इतिहास आहे आणि हा इतिहास कोणीही नाकारू शकत नाही. कोमटरावांकडे बघून सुद्धा हा इतिहास सत्य आहे याची पुन्हा पुन्हा प्रचिती येते. इतकं असून सुद्धा अजूनही कोमटरावांना, भोंग्याला आणि पेंग्विनला अजूनही उपरती झालेली नाहीये किंवा यांना अजूनही कळत नाहीये की आपलं नुकसान कशात आहे आणि आता इथून पुढे आपलं आणखी किती मोठं नुकसान होणार आहे याची यांना अजूनही कल्पना आलेली नसावी. म्हणूनच हे अजूनही sharad pawar, sharad pawar, sharad pawar या नावाचा जप करत आहेत. मात्र एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की जर तुम्हाला तुमच्या कुंडलीतला राहू शांत करायचा असेल तर तुम्हाला शनिदेवाची किंवा बजरंगबलीची उपासना करावी लागते, त्यांच्या नावाचा जप करावा लागतो. राहूचा जप करून काहीही होत नाही आणि नेमकं उबाठा गट तेच करत आहे. शेवटी विनाशकाले विपरीत बुद्धी याप्रमाणेच उबाठा गटाचं सध्या वागणं सुरू आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, sharad pawar नावाचा bermuda triangle उबाठा गटाचं हे जे समुद्रातलं भरकटलेलं जहाज आहे हे किती दिवसामध्ये गिळंकृत करेल, यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र रामभजनाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र रामभजनच ऐका. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हेच मूळ पवित्र रामभजन ऐकवा आणि शिकवा, ही आपली नैतिक जबाबदारी आहे आणि आपल्या काळाची गरज सुद्धा झालेली आहे. तेव्हा लिंकला अवश्य क्लिक करा आणि प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र रामभजन आपल्या हिंदू मित्रपरिचितांमध्ये अवश्य शेअर सुद्धा करा. हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठीच्या अर्थार्जनाच्या आणि रोजगाराच्या नव्या योजना, नवे उपक्रम धडाडीने राबवता येतील. तेव्हा पुन्हा एकदा विनंती, जॉईन बटनला क्लिक करून केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप आवर्जून घ्या. मित्रांनो, तुमचा आणखी एक सल्ला आम्हाला हवा आहे. आजपर्यंत आपण व्हॉइस ओव्हर्स करत व्हिडिओज बनवत आहोत, मात्र आता इथून पुढे विश्लेषकांचा चेहरा दाखवत किंवा विश्लेषकांना पुढे आणत व्हिडिओज बनवावेत का, यावर तुमचं काय मत आहे हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर विश्लेषकांनी स्क्रीनवर येऊन विश्लेषण करावं अशी तुमची इच्छा असेल तर कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा. आपण लवकरच विश्लेषकांना समोर आणून स्क्रीनवर त्यांच्यासह व्हिडिओज बनवूया. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.